टाक आणि टाक.
नेऊन टाक जाय.
हे घे, हे घे.
ये.
हा, हा. होय, होय, होय.
नेऊन टाक त्या पड्ड्यावर.
अशा अशा करा, अशा.
टाकून द्या अशा अशा करून.
झालं, बस झाले.
झालं आता करणं हे.
अरे बस झाले.
अगं झालं, बस झालं.
खाली येऊ दे.
ते बेल नाही घे, बेल नाही घे, बेल नाही घे, बेल नाही घे ना.
काय नाही, जा खेळ संग जा.
बेल नाही टाक ना.
हे हे.
तू नको घेऊ उंडा, आई घेते ना उंडा. एकाचं हे सुरू, एकाचं असं सुरू कॅनवर. याला गाडीच येड आहे. माय काय झालं की माय. ए पोरा, पडशील ना तू वीर. खाऊ राहिले, काम करू राहिले, खाऊ राहिले, काम करू राहिले. झाले, पडलं पडलं.